नमस्कार, सध्या आपण आहोत नरेवाडी या गावात. अ, हलकर्णी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये राजेश पाटील यांचा आज प्रचार दौरा आहे. हरेक गावात त्यांना अतिशय भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. ह्याच अनुषंगाने सध्या राजेश पाटील साहेब आहेत आपल्यासोबत. पाटील साहेब नमस्कार. अ, तुम्ही केलेली विकास कामे, सोळाशे कोटी रुपयांचा निधी, पण आज एकीकडे महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर नंदाताई बाभुळकर यांच्या प्रचारात शरद पवार साहेबांची आज सभा होत आहे. तर कुठेतरी ह्या अ, एकीकडे सोळाशे कोटी रुपयांचा विकास निधी व एकीकडे अ, शरद पवारांचं भाषण, आजची सभा, कुठे मत परिवर्तन होईल काय, काय वाटतं?
मला वाटतं अजून ती सभा झालेली नाही आणि पवारसाहेब काय बोलणार आहेत त्याच्यावरती भाष्य करणं ती सभा सभे झाल्यानंतरच आपल्याला त्या बाबतीत बोलता येईल. पण आदरणीय पवारसाहेब ह्या देशाचे आणि ह्या राज्याचे एक थोर नेते आहेत आणि त्यांच्या बाबतीत बोलणं म्हणजे आपण सूर्याला हे केल्यासारखं होईल. त्यामुळं आपण पवारसाहेबांच्या बाबतीत काही बोलणार नाही. पण ज्या उमेदवार काय लोकांच्यामध्ये संभ्रम अवस्था निर्माण करत आहेत, चुकीच्या गोष्टी ते लोकांच्यापर्यंत सांगण्याचा एक केविलवाणी प्रकार करतायत. ज्या मंडळींनी, ज्या ताईंनी ह्या मतदारसंघातून दोन हजार एकोणीसला पळ काढली, कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलं आणि त्यावेळेलासुद्धा पवारसाहेबांची अडचण निर्माण केली, त्या आज आम्हाला गद्दार म्हणतायत, दगाबाज म्हणतायत. आणि त्यांनी त्यावेळेला काय केलं त्याचं पहिलं आत्मचिंतन करावं आणि लोकांच्या समोर सर्व हे ज्ञात आहे. कोणी मोबाईल स्विच ऑफ केला, कोण नागपूरला पळून गेलं आणि सर्व कार्यकर्ते वाऱ्यावर सोडले आणि त्याच कार्यकर्ते आज माझ्यासोबत भरभक्कमपणे आणि खंबीरपणे माझ्यासोबत उभे आहेत. आज विकासाच्या माध्यमातून आम्ही या मतदारसंघामध्ये कार्यातून उभा आहोत आणि मला विश्वास आहे की किती जरी भावनिक आव्हान केले, किती जरी रडून आणि काहीतरी बाबासाहेब कुपेकरांच्या बाबतीत गैरसमज पसरून लोकांचे भावना भावने भावनावश होऊन लोकांची मतं संपादन करण्याच्या दृष्टिकोनातून जो चाललेला प्रयत्न आहे त्याला ही जनता अशा तऱ्हेचं उत्तर तेवीस तारखेला देते की असली सोंगं आणि ढोंगं ह्या ताल मतदारसंघातली जनता कदापि माफ करणार नाही. कारण का उचंगीचा प्रकल्प पंचवीस वर्ष रखडलेला होता, त्याचं श्रेय लाटण्याचा मी कधीच प्रयत्न केला नाही. मी कायमपणे माझ्या भाषणामध्ये मी बोललेलो आहे की सदरचा प्रकल्प याचा मुहूर्तमेढ स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांनी रोवला होता आणि त्याची अनुषंगिक कामं त्या विस्थापितांची, धरणग्रस्तांची सोडवून त्यानंतरच पाणी अडवण्याचं काम केलेलं आहे आणि त्यानंतर ते पाणीपूजनाचा कार्यक्रम आम्ही घेतला. त्याचबरोबर ट्रॉमा केअरचं जी काय माहिती खोटी सांगितली जाते, दोन हजार तेराला स्वर्गीय बाबासाहेब कुपेकरांच्या कार्यकाळात वीस बेडचं ट्रॉमा केअर आणि पन्नास बेडचं उपजिल्हा रुग्णालय ह्याला बृहत आराखड्यामध्ये समावेश करून घेतलं होतं. कुठंही मला कागदपत्री रेकॉर्ड दाखवावा नंदाताईंनी की आईसाहेबांनी जागा मंजूर करून घेतली होती म्हणून आम्ही राजकारण सोडायची तयारी आहे, नाहीतर त्यांनी इथनं पळता पाय काढावा आणि जिथं होत्या तिथं दिलेल्या घरी सुखी राहावं. लोकांच्यामध्ये खोटं नाटं सांगून आज लोकं एवढी खुई राहिलेली नाही आहेत की तुम्ही काय वाट त्याच्यावरती तुमच्यावरती विश्वास ठेवतील.
धन्यवाद. अ, तसेच अ, आपल्यासोबत अ, संग्रामदादा कुपेकर आहेत. दादा, ताईंकडून अ, वारंवार एक अ, भावनिक साथ घातली जात आहे की अजूनही वेळ गेलेली नाही, दादांनी स्वघरी परत यावे. तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर नेमकं?
नाही, भावना ह्या बारा वर्षापूर्वीच संपलेल्या आहेत आणि बारा वर्षाचा कालखंड इतका अंतर खूप आहे की भावनेचा हा विषयच राहिलेला नाही. राहता राहिला वेळ, आता तुम्ही म्हटलं की अजूनही वेळ गेलेली नाही, नक्कीच वेळ आता नवीन आलेली आहे आणि घड्याळ घेऊन मी ती वेळ आणलेली आहे, एवढं मला सांगायचं आहे. त्या माझ्या मोठ्या आकासाहेब आहेत, त्याच्या पलीकडे मी काही बोलू शकत नाही.
धन्यवाद.